जय शिवराय मित्रांनो, मी अशोक तोडकर, तोडकर हवामान अंदाज. आज आपण पाहिले की महाराष्ट्राच्या बऱ्याचशा भागांमध्ये वातावरण हे प्रचंड खराब झाले आणि आजचा जो शेड्यूल आहे आपण मॉडेलनुसार देखील पाहण्याचा प्रयत्न करूयात. तुम्हाला जी स्क्रीनवर दिसेल तर फार समजणार नाही, या सगळ्या गोष्टी मी आपण आजच्या व्हिडिओमध्ये समजून सांगणार आहे. व्हिडिओला स्किप न करता व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि आपल्याला जे काही नाही समजलं ते कमेंटमध्ये सांगायचं आहे. तर बघा, आजची जी कंडिशन आहे ही आता दिवस तर पूर्ण गेला आहे, कालच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण ही डिटेल दिलेली आहे, पण उद्या काय घडणार आहे, यापूर्वी आज संध्याकाळी काय घडणार आहे या बाबतीत आपण थोडासा विचार करूयात. तर आज संध्याकाळी नांदेडच्या दक्षिणेकडील एरियामध्ये काही ठिकाणी विजांचा लखलखाट तर काही ठिकाणी वारे वगैरे सुटून पावसाचे चान्सेस ह्या नांदेडच्या परिसरामध्ये जाणवत आहेत. त्यानंतर तुळजापूर काही भाग, सोलापूरची जी उत्तरेकडील बाजू आहे अशा भागांना देखील कंडिशन मॉडेलनुसार व्यक्त होते, जे तुम्ही स्क्रीनवरती पाहत आहे. तर ही कंडिशन पुढे चालून कुठे जाऊ शकते या देखील बाबतीत आपण बघूयात. अकोला अमरावती ढगाळलेली परिस्थिती आहे आणि ही परिस्थिती जवळपास सकाळपर्यंतही कायम राहू शकते. काही ठिकाणी थंड वारे, हलक्या सरी अशा प्रकारची कंडिशन आज रात्री आणि उद्या सकाळपर्यंत जाणवू शकते. फारसा धोका नाही याच्यामध्ये, पण काही भाग जे आहेत रात्रीच्या वेळेला वारं वावधान सुटणं हे असे प्रकार काही ठिकाणी घडणार आहेत. तर करमाळ्याची दक्षिणेकडील बाजू जी काही दक्षिण महाराष्ट्रामध्ये येणारा जो परिसर आहे, करमाळा वगैरे भाग जो सांगोलीच्या उत्तरेकडील परिसर आहे, तर या भागामध्ये काही ठिकाणी विजांचा लखलखाटसह पाऊस होईल. कुरुंदवाडीच्या पश्चिमेकडील बाजूस किंवा कुरुंदवाडी परिसरामध्ये देखील हलक्या सरी तुम्ही आपण मागच्याही व्हिडिओमध्ये या बाबतीत माहिती दिलेली आहे. तर अशी कंडिशन आज रात्री घडू शकते. तर उद्याची कंडिशन बघूयात आपण थोडक्यामध्ये. उद्या सकाळच्या पारी काही ठिकाणी ढगाळ वातावरण राहणार आहे, गरमीची लेवल त्याही पद्धतीने राहील. उद्या लातूर वगैरे भागामध्ये सकाळी पहाटेपर्यंत हलक्या सरी किंवा वातावरण हे खराब राहू शकतं. तर अशा प्रकारे ही कंडिशन असल्याचा अंदाज आपण मॉडेलनुसार देण्याचा प्रयत्न करतोय. तर ही परिस्थिती उद्या पहाटे चंद्रपूर, गोंदिया, नागपूर या भागात देखील राहण्याचे चान्सेस आहेत. परभणी, नांदेड परिसरात देखील कंडिशन सक्रिय राहणार आहे. आजच्या या डिटेल्समध्ये जे वारे वगैरे आपण पाहतोय अशा प्रकारचा हा शेड्यूल होता. त्यामुळे बऱ्याचशा भागांमध्ये वातावरणाचा प्रभाव आज पाहायला मिळाला. मराठवाड्याच्या लातूर वगैरे भागात देखील आज कंडिशन खराब होती. तर आता उद्याची कंडिशन आपण ॲक्च्युअल पाहतोय. तर उद्याच्या कंडिशनमध्ये नागपूर जिल्हा आहे. उद्या नागपूर जिल्ह्याच्या सावनेर, काटोल उत्तरेकडील बाजूस पावसाची शक्यता जाणते आहे. त्यानंतर परिस्थिती जी आहे सांगली, सोलापूरला देखील स्थानिक लेवलची राहू शकते. प्रभाव मात्र मागच्या 4-5 दिवसापेक्षा कमी झालाय, पण काही ठिकाणी तो वाढलेला देखील आपण पाहतो आहे. तर अशा प्रकारचं चित्र हे महाराष्ट्रामध्ये सातत्यानं पुढील आठवड्यात देखील घडणार आहे. तर हे 2-3 दिवस कसे जाऊ शकतात या बाबतीत बघूयात आपण.
तर महाराष्ट्रात मे महिन्यात सुद्धा खतरनाक कंडिशन आहे. तर उद्याची 27 तारीख जी आहे ती काय प्रभाव टाकू शकते देखील पाहूयात. उद्या नांदेडच्या आणि सोलापूरच्या काही तुरळक भागांमध्ये उद्या पुन्हा पाऊस आहे. फारसं घाबरण्यासारखी याच्यामध्ये कंडिशन नाही, मात्र शेतकऱ्यांना काही गोष्टींची अडचण होऊ शकते, जसे की अचानक गरमीची लेवल वाढणं, स्थानिक लेवलला पाऊस पडणं, ठीक आहे. तर अशा प्रकारचा हा प्रादुर्भाव आपल्याला पाहायला मिळू शकतो. आपण आणखीन मे महिन्याच्या डिटेल्सकडे जाण्यासाठी थोडं थांबणार आहोत. एका मिनिटामध्ये आपण हा 2-4 दिवसाचा डेटा पूर्ण करूयात. तर 28 तारीख सुद्धा वातावरण खराब करणारे आहे. गरमीची लेवल, दाहकता अशा सगळ्या गोष्टींचा इथे प्रादुर्भाव पाहायला मिळतोय. कर्नाटकमध्ये बऱ्याच ठिकाणी विजांच्या कडकडाटासह हा पाऊस दाखल होणार आहे, अवकाळीचं स्वरूप धारण करणार आहे, पण महाराष्ट्रामध्ये याचा फारसा धोका नाहीये. 29 तारखेला स्थानिक वातावरणाचा प्रादुर्भाव राहील, जसे की नांदेड पट्टा असेल, नागपूर पट्टा असेल या भागांमध्ये फार तर फार 28, 29, 30 ह्या फारशा काही मोठ्या नाही आहेत. त्यामुळे डायरेक्टली आपण आता मे महिन्याच्या रडारवरती जाऊयात. तर 30 तारीख 30 एप्रिल सुद्धा वारे जसे की अरबी समुद्र असेल, दक्षिण भारताकडनं सुद्धा वाऱ्याचा, उष्ण वाऱ्याचा सुद्धा प्रभाव चालू आहे. उत्तरेकडनं तर नेहमीप्रमाणे दाब चालू देखील आहे. त्यामुळे मोठ्या संख्येनं जे बाष्प येणार आहे ती तारीख 1 तारीख ठरणार आहे. तर 1 तारखेला अकोला तुरळक भागांमध्ये, नांदेड मोजक्या ठिकाणी, तर अकोला नागपूर परिसरामध्ये बऱ्याच ठिकाणी हा वातावरणाचा प्रभाव जास्त प्रमाणात पडू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांना सतर्क राहायचं आहे. तर आता ही जी इम्पॉर्टंट तारीख आहे 2 तारीख, ही नागपूर जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी गारपीट सदृश्य परिस्थिती सुद्धा निर्माण करण्याचे चान्सेस आहेत. आता आपण खानदेशचे नावं घेत नाहीये का, तर कारण की तिकडे धोका नाही. मी पहिले शेतकऱ्यांना सांगितलंय ज्या भागाचे आपण नाव घेत नाही अशा व्हिडिओमध्ये, कारण की तो वेळ वाया घालायचा नाही, त्यांनी निश्चिंत राहायचे. जिकडे ॲक्च्युअल कंडिशन आहे त्या भागाचे आपण नाव रेग्युलरली घेत असतो. तर अकोल्यामध्ये 2 तारखेला मजल मारणार आहे. हिंगोलीचा सुद्धा तुरळक भाग असेल पण जास्त प्रभाव नाहीये. नांदेड, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या परिसरात देखील कंडिशन खराब राहू शकते. वाऱ्याचा वेग तुम्ही स्क्रीनवर पाहताय. एक मिनिट, पाऊस झाला वाटतो हा व्हिडिओ. तर वाऱ्याची जी ऍक्टिव्हिटी आहे सध्या तरी आपल्याला अरबी समुद्राकडनं जाताना दिसते, आपल्याला महाराष्ट्रामध्ये पूर्ण बाष्प ट्रान्सफर करते. त्यामुळे हा आजचा जो स्क्रीन शेड्यूल होता अशा प्रकारे होता. तर 2 तारखेला लक्षात घ्या, नागपूर, चंद्रपूर, गोंदिया, नांदेड, लातूर तुरळक ठिकाणी सोलापूर जिल्हा आहे. 3 तारखेचा प्रभाव बघा.
3 तारखेला अकोला हे सेम परिसर आहे. नाशिकला फारसा ह्या वाऱ्याच्या जोरांमुळे जास्त इफेक्ट नाहीये. नाशिक जिल्हा असेल, तिकडं खानदेशचे भाग असतील, धुळे वगैरे परिसर, यांना फारसा याच्यामध्ये आपला वाऱ्याच्या तीव्रतेमुळे धोका दिसत नाहीये. हुबळी मात्र पुन्हा आहे, कर्नाटकचा भाग पुन्हा आहे, पुढील आठवड्यात देखील राहील. याच्यामध्ये पूर्व विदर्भ जास्त गाठणार आहे, पण हा थोडा वाऱ्याचा चेंजिंगचा सुद्धा फॉल्ट असू शकतो. वारे थोडे उत्तरेकडनं देखील दक्षिणेकडे ट्रान्सफर होताना आपल्याला मॉडेलनुसार दिसत आहेत. त्यामुळे येणाऱ्या काळात थोडा बदल होणार आहे. खानदेशमध्येही थोडी मजल मारू शकतो पूर्वेकडे भागांमध्ये. त्या तारखा 4-5च्या आसपास जाणार आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना विनंती आहे की आपला जो टोळ कांदा असेल, फुल कांदा असेल, कुठलाही कांदा असेल, त्या कांद्याचं नियोजन मात्र आपण घातलेल्या पोळाचं नियोजन मात्र या काळामध्ये आपल्याला करावंच लागणार आहे. आज जे घडलंय ते उद्या त्या मोठ्या क्षमतेने नाहीये. या संदर्भात देखील आपण शॉर्टकट व्हिडिओ मगाशी सुद्धा लाईव्हच्या मार्फत दिला आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण प्रश्न उपस्थित करा. जयदीप ठोंबरे सर, करमाळा कुरुंदवाडी जे काही भाग आहे तिकडे पाऊस सक्रिय झालाय, तो पाऊस खालच्या भागाला सरकणार आहे. ठीक आहे. अहिल्यादेवीनगर परिसराची कंडिशन नॉर्मल आहे, जास्त काही बिकट नाहीये, काळजी करण्यासारखी कंडिशन नाहीये. कोल्हापूर जिल्हा हातकणंगले तालुका कधी होणार सर? महेश पवार सर, आपल्या भागामध्ये सहसा काही ठिकाणी पाऊस झालेला आहे. ही परिस्थिती अशीच राहील, सोड भाग सोड पद्धतीनं. हा सर्वदूर पाऊस नाहीये, सगळ्यांनी याच्यामध्ये घाबरण्यासारखं नाहीये. जालन्याच्या पावसाची कंडिशन काय आहे आपल्याला तांगडे सर विचारतायत. तर जालन्यामध्ये पाऊस टिकत नाहीये. जसे की आज उत्तर साईडला जाफराबाद भोकरदनमध्ये झालाय, काही ठिकाणी हलक्या सरी, या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाही. आपल्याही भागात रात्रीच्या वेळेला थोडी झाले, या व्यतिरिक्त मोठी कंडिशन नाहीये. पुढची कंडिशन मोठी होऊ शकते, पण हे ज्या वारे जोराने वाहत आहेत आपल्याला या काळामध्ये 2, 3, 4 या काळात सुद्धा हा पाऊस टिकेल याची गॅरंटी नाहीये. त्यामुळे सारखा धोका किंवा आपण ऊस पिकासाठी यासाठी फायदा होईल असं काही मॉडेलनुसार दिसत नाहीये. चला, काही कमेंट्स असतील तर करा.